पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आज आपण चिक्की बनवणार आहोत. तीन वस्तूपासून तिळी आणि शेंगदाणे, गुळ यांच्यापासून आपण चिक्की बनवणार आहोत. इथे मी खरबूज शेंगदाणे भाजून घेते. आता आपले शेंगदाणे भाजून झाले, त्याच्यावर आता मी तीळ टाकले. तीळ पण मस्त भाजून घ्यायची. तिळचे दाणे तर टाकले का लगेच उडायला लागतात, जास्त काळी पण पडू द्यायची नाहीये. आता आपली तिळी पण भाजून झाले. आता मी घेतले शेंगदाण्याचे टरफल काढण्यासाठी. हे पहा, शेंगदाण्याचे टरफल काढून टाकते मी पूर्णपणे. आता मिक्सरमध्ये बारीक करण्याची वेळ झाली. आता अगोदर शेंगदाण्याचा नंबर लागलाय. शेंगदाणे बारीक करून घेते, दोघं वेगवेगळे करून घ्यायचे. आता आपले शेंगदाण्याचे पावडर तयार होईल. इथे ते वाटच पाहून राहिली मिक्सरमध्ये जाण्यासाठी. हे पहा, इथं पावडर झाले तयार. जास्त वेळ न लागता एकदम कमी वेळात शेंगदाण्याची चिक्की बनते. हे पहा, इथं आपली पावडर पण तयार झाली. झटपट अशी बनणारी आहे. आता तिळीचा नंबर लागला आहे. आता तिळीचे पण पावडर बनवून घेते. दोघं एकत्र मिक्स करून घेते मी. आता बारीक करण्याच्या वेळेस वेगवेगळे होते, आता एकत्र मिक्स करून घेते. एका साईडला मी ना गुळ पण किसून ठेवला आहे. हे पहा, इथे ना कढई मी तपण्यासाठी गॅसवर ठेवली आहे. थोडासा तूप टाकते त्याच्यात आणि आपल्याला गुळाचा पाक वगैरे काहीच येऊ द्यायचा नाही आहे, फक्त पूर्णपणे विरघळायला पाहिजे. हे पहा, आता आपण गुळ टाकून देऊ त्याच्यात. उरलेला संपूर्ण गुळ टाकून देते मी. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. नक्की तुम्ही पण घरी एकदा ट्राय करून पहा. हे पहा, थोडं थोडं वितळायला सुरुवात झाली. 2 मिनिट पण लागत नाही की गुळ वितळायला.
गुळाचं काम चालू झालं वितळायचं. तोपर्यंत मी एका थाटाला थोडंसं तूप लावून घेते, पसरून घेते, कारण की आपल्याला ते पूर्ण मिक्स झालेलं तिळीचं आणि शेंगदाण्याचं पावडर पूर्ण मिक्स करून आणि याच्यात टाकायचं आहे. त्याच्यामुळं खाली लागायला पण नको पाहिजे आपली चिक्की. हे पहा पूर्ण पसरून घेते. आता आपलं गूळ पण पूर्णपणे विरघळलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स त्याच्यात करणार आहोत. पूर्णपणे एकजीव करून घेणार आहोत. जास्त वेळ पण ठेवायचं काम नाही, फक्त एखाद्या मिनिटच्या आत हे पूर्ण मिक्स होऊन जातं पूर्ण. हे पहा पूर्णपणे मिक्स झालंय. आता मी एका थाटात ओतून घेते. हे पहा आता आपण इथे थाटात ओतून घेतले. पण खूप गरम असल्यामुळे ना उलथीने मी सेप देत होती थोडं थोडं. तिळी नसेल तर शेंगदाणे किंवा गुळापासून तरी आपल्याला चिक्की बनवता येते, पण तिळी पण होती त्याच्यामुळे तिळी पण टाकले मी त्याच्यात. हे पहा इथं एका वाटीच्या साहाय्याने मी मस्त सेप देऊन घेतला होता, कारण की एकदम सरळ सेप जात होता म्हणून. हे पहा किती छान आता झालंय. आणि ते एका साईडला होतं ना म्हणून थोडं सरकून घेते मी इकडं. असं दाबून दाबून साईडला घेते मी. हे पहा आता पूर्ण आपला ताट भरलेला दिसेल तुम्हाला. आपण पूर्ण ताट भरलेला आहे आणि थंड आहे तोवरच आपण ना एका चाकूच्या साहाय्याने ना त्याच्यात रेषा मारून घेऊ. म्हणजे कडक झाल्यावरती आपल्याला रेषा मारता येत नाही, त्याच्यामुळं आताच आपण एका चाकूच्या साहाय्याने रेषा मारणार आहोत. त्याला मस्त आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा आता मी चाकूच्या साहाय्याने मारून घेते रेषा. आणि सहज चाकूच्या साहाय्याने मारता येते ते ओले असल्यामुळं. आणि कडक झालं का मग आपल्याला मारता येत नाही रेषा, त्याच्यामुळे आताच मारून घेते.
असं आडव्या तिडव्या रेषा मारून आणि 5-10 मिनटं थंड होण्यासाठी मी ठेवून देते. त्याला फ्रीजची गरज नाही का कशाचीच नाही, फक्त थोडा वेळ थंड होऊ द्यायचं, म्हणजे एकदम कडक होतात. आणि तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहत राहा कसे आपले चिक्के बनतात. हे पहा, असं करून ठेवून दिले आणि परत 15 मिनिटांनंतर मी काढून पाहते आणि मुलांना पण दिले. हे पे खायला लागले. आणि तुम्हाला मी आता एका हाताच्या साहाय्याने कसं काढलेत पहा, कशी झाले पहा आपली चिक्की. हे पहा, तुम्हाला पण देतोय अभिराज. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की ट्राय करून पहा चिक्की. झटपट बनणारी अशी चिक्की आहे, शेंगदाणा आणि गुळ तिळीपासून बनलेली आणि खायला पण एकदम चविष्ट आहे. हे पहा, पूर्ण थाटच घेऊन बसले खाण्यासाठी. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.